नमस्कार. आज बघूया श्लोक क्रमांक एकोणपन्नास. सुरुवातच आहे, सदा बोलण्यासारिखे चालत आहे. बोलण्यासारखं चालणं हे फार कठीण आहे बरं का. अगदी रामाच्या गोष्टीवरनं जरी बघायचं म्हटलं तरीसुद्धा, जेव्हा रामाला राजा दशरथाने सांगितलं की असा वर मी दिला होता आणि आता तिने असं असं सांगितलंय की तू वनवासात जा, तेव्हा खरं तर दुसऱ्या दिवशी राज्याभिषेक होणार होता. पण रामाने असा कुठलाही विचार केला नाही की अरे माझा राज्याभिषेक होणार आहे, मग मी असं करतो की राजा झाल्यानंतर जरा वेगळा सुधारित आदेश काढतो म्हणा, किंवा एक काम करतो आत्ता मी राजा होऊन घेतो आणि मग नंतर बघू कधी त्याचं वनवासात जायचं काय वगैरे, मी सगळं आवरून सावरून मग ठरवतो. असा कुठलाही विचार त्याने केला नाही, कारण त्याच्या मनामध्ये गोंधळच नव्हता. आपल्या वडिलांनी दिलेला शब्द आहे आणि तो आपल्याला पाळायचा आहे, त्यांनी आज्ञा केली आपल्याला तो पाळायची, म्हणजे माझं ते धर्म आहे की मी ते पाळलंच पाहिजे. आणि त्यामुळे दिलेल्या वचनानुसार तो वनवासात गेला. रामाच्या चरित्रामधली अशी कितीतरी उदाहरणं आहेत. मोठ्या मोठ्या सगळ्या संतांच्या गोष्टींमध्ये आपल्याला दिसतं की ते जसं बोलतात तसं ते वागतात, आणि हेच खूप कमी प्रमाणात दिसतं आपल्याला आजूबाजूला. मनात एक असतं, बोलताना एक असतं, कृती वेगळी असते, असे असंख्य अनुभव आपण घेत असतो. मग त्याच्यातसुद्धा आपलं मन चांगल्या मार्गावर राहिलं पाहिजे, चांगला विचार केला पाहिजे. त्याच्याकरताच RamdasSwami ंनी ह्या मनाच्या श्लोकांची रचना करून ठेवली असावी. म्हणून ते सुरुवातीला सांगतात की सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. अनेक देव आहेत आपल्या आजूबाजूला, अनेक देव आहेत, सद्गुरू आहेत, पण त्याच्या मनामध्ये मुळामध्ये कन्फ्युजनच नाही आहे, संभ्रम नाही आहे. जसा बर्फ हा सरबटात टाकला तर त्याचं स्वरूप म्हणजे पाणी हे जर बर्फ रूपामध्ये झालं तर पाणी आणि बर्फ वेगळं नाही, स्वरूप वेगळं. तसंच तो प्रत्येक देवामध्ये बघतो, हा देव असा आहे किंवा हा देव कमी पॉवरचा आहे किंवा ह्याला मी का भजू, माझा तर सद्गुरू हा आहे, असलं काहीही नाही. जो जो संत किंवा जो जो वेगवेगळ्या रूपातले परमेश्वर त्याच्यासमोर असतात त्या सगळ्यांमध्ये तो एकत्व बघतो, सगळ्यांना सारख्याच भावनेने पुजतो, सगळ्यांवरती सारखी श्रद्धा ठेवतो.
आणखीन काय तर सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा. म्हणजे वेगवेगळे देव आहेत म्हणून त्याच्या मनामध्ये अजिबात कुठलाही संभ्रम नाही आहे. खरं काय झालं माहिती आहे, आत्ता आपल्या ला आजच्या युगामध्ये काय होतंय की मन संभ्रमित खूप होतंय. कारण पूर्वी असं होतं की सांगणारा कोणीतरी एक असायचा किंवा आपल्या घरातलं कोणतरी सिनियर लोकं होते ते आपल्याला सांगायचे आणि मग आपण तसं ते वागत जायचो. आता असं आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक पर्याय आपल्यासमोर येत असतात. कोण सांगतं हे करा, कोण सांगतं ते करा, जो तो आपापल्या अनुभवानुसार ते सांगत असतो, आपापल्या ज्ञानानुसार ते सांगत असतो. पण ह्या सगळ्याचा परिणाम असा होतो की आपलं आधीच गोंधळलेलं मन आणखीन गोंधळून जातं. मग मी नक्की काय करावं, हे करावं का ते करावं, असा विचार करता करता आपल्याकडनं कृती व्हायला खूप वेळ जातो आणि मन गोंधळल्यामुळे अनेकदा चुकीचे निर्णय घेतले जातात. पण या ही जी भक्त आहे, कोण आहे तो? जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो सर्वोत्तमाचा दास आहे त्याची मनस्थिती कशी आहे ह्याचं वर्णन केलेलं आहे ह्याच्यामध्ये. तेव्हा त्यांनी पहिल्यांदा असं सांगितलं की एकतर तो जसा बोलतो तसा वागतो, दुसरं म्हणजे अनेक देव असले तरी त्याच्यामध्ये तो एकच चैतन्य बघतो आणि सगुण उपासना केली तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये जरासुद्धा संशय किंवा शंका येत नाही. अशी ज्याची मनस्थिती आहे असा हा दास जनी जगी धन्य झालेला आहे. कारण कोणाचा दास आहे तो? सर्वोत्तमाचा दास आहे. सो थोडक्यात आपल्याला कन्फ्युजन नको असेल आणि खरा जर एकदम व्यवस्थित निर्णय घ्यायला हवा असेल तर मुळामध्ये अनेक विचारांमधून कुठल्या तरी एका विचारावरती आपल्याला स्थिर व्हायला पाहिजे. अनेक गोष्टी आहेत आजूबाजूला, पण आपल्याला एका कुठल्या तरी गोष्टीवरती, एका विचारावर, एका डिसिजनवर स्थिर व्हायला पाहिजे. आणि मग ही जर ताकद तुम्हाला आली तर तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. तुमचं मन शांत असेल, मनामध्ये चंचलपणा नसेल, गोंधळ नसेल आणि मग तो घेतलेला निर्णय तुम्ही सहजपणे अंमलात आणू शकता. आणि मग जे अंतःकरणात तेच तुमच्या कृतीमध्ये उतरेल, कारण मनात कुठेच गोंधळ नाही आहे. आता हे सगळं आपल्याला पण लागू होतंच की आपल्याला एखाद्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा आहे, मग तो ऑफिसमधला, करिअरमधला, स्वतःच्या बिझनेसमधला, आपल्या आयुष्यामध्ये, पर्सनल लाईफमध्ये सुद्धा. मग जर आपल्या मनामध्ये गोंधळ नसेल, कन्फ्युजन नसेल, तर आपण सहजपणे त्या बाकी असलेल्या अनेक विचारातून नेमका विचार निवडू शकतो आणि आपल्याला एकदा आतून पटलं की ते आपल्या कृतीमध्ये बाहेरसुद्धा त्याच पद्धतीने येतं. खरोखर ना इतके वर्ष झाली RamdasSwami ंनी हे सगळं लिहून, तरी आजही हे सगळं लागू पडतं आहे आणि अगदी अचूक लागू पडतं आहे. काय वाटतं तुम्हाला? धन्यवाद.